मानकरी.
विदाऊट जीएसटी आणि मानाच्या ढालीचा मानकरी. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. विंधन विरी सुटला.
श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथी उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं जोगवडीकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पथोय.
कोण होतो एक नंबरचा मानकरी? अरे वादळ आणि चिमण्या, सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व.
काटा कीर अशी लढत झाली. खरोखर या ठिकाणी माणसांच्या छातीचं ठोक वाढवणारी लढत झाली. लढतीचा निकाल गेला पंचांकडे. थोड्याच वेळात या ठिकाणी फायनलचा निकाल जाहीर होणार. या गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही. पाठीमागा क्वार्टर फायनलचा फेरा मुरडून सज्ज. या या बाहेर नाही या, गाड्या सोडा गेले.
अभिषेक डॉक्टर, काय करायचंय बघा, सांगा परदेशी.